आज अ, सचिन गिरी सरांकडे आम्ही संगमनेरला आलो होतो खास अ, छकुलीला अ, इंडियन रॉक पायथन दाखवण्यासाठी. आणि मी पण पहिल्यांदाच पाहिलं माझ्या आयुष्यामध्ये. अ, जबरदस्त होतं. आणि सचिन सरांचं तर क्या कहणे, त्यांचा जो अभ्यास आहे प्रत्येक प्राण्यांवर, सॅल्यूट आहे त्याला. आता आम्ही सरांबरोबर एका रेस्क्यूला चाललोय, बघत राहा नक्की.
कुठे त्या कोपऱ्यात आहे का?
हा, तो जो कर्टन आहे ना त्या बाजूला, त्या भिंतीच्या बाजूला आहे डोक्यावर.
बर. इथे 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 ही एक ही पोल्ट्री आणि तिथून तिकडं आलो आमच्या सगळ्या राणी ते सगळं असतं. नाही ते फार फॉरेस्टवाले तर टपले एवढं शांत का बरं? नाही, माझी हालचाल असते त्याच्यामुळे. मी तुम्हाला स्थिर दिसतो पण मी स्थिर नसतो. माझे बोट वगैरे ना हलत असतात.
हे अजून क्लिअर आहे, त्यात काही
मी ते क्लिअर आहे. तुमचं नाव सांगा मला एकदा.
सतीश रहाणे.
मला कॉल केला त्यांनी विवेक राणे भाऊच.
बरं बरं. नाही, पोल्ट्री तुमची आहे ना?
ओंकार, हा.
हा, ओंकार उदावंत ने नंबर दिला.
हां, ते कागद चालू नाही का?
कधी
ह्या कागदाच्या जस्ट त्या ते जा- जा- दाबल्या तिथंच.
बरं. तोपर्यंत बसलं.
काय सर, नाग आहे का?
नाही,
तेच वाटलं मला तिथं.
नागच आहे ना.
हम्म.
त्यांनी काही खाल्लंय का?
खाल्लंय, उंदीर खाल्लंय त्याने,
खाल्ले.
उंदीरने पिल्लू नाही खाल्लं ना?
उंदीर किंवा बेडूक खाल्लाय.
अरे बापरे, अरे कसं करतोय.
हा बाप, लय मोठा आहे तो.
फोटो काढा ना, काढा ना,
सुखदेव, आणि फोटो पटकन.
काढा ना. इकडे इकडे तोंड केलं का?
सगळं घ्या फोटो व्हिडिओ, फक्त बोलू नका आता मध्ये.
थांबा, खडे खडे दिसतंय. खडे
ब्लाइंड होत असेल ते ना?
काय काय
ब्लाइंड होत असेल त्या फ्लॅशने.
नाही नाही, काय संबंध आहे ब्लाइंडचा?
नाही का?
फ्लॅश आणि त्याचा काही संबंध नाही. किती घेतो
त्यांनी पकडलं.
चांगला मोठा आहे तो.
आज साईज आहे जबरदस्त. मी फर्स्ट टाइम बरं का आज पाहिलं मी नाग तर फर्स्ट टाइम पाहिला लाईव्ह, असा लाईव्ह.
आम्ही पहिल्यांदाच पाहिलंय. आम्ही पण बाहेर घ्यायचं का?
घेतो घेतो घेतो,
बाहेरच घ्या चला.
बाहेर घ्या ना, बाहेर.
थांबा थांबा थांबा.
आता काय त्यांनी हँडल स्टिक बिक नाही आणली.
इथे आलो आहे आपण, चंदनापुरीमध्ये आलो आहे आपण. जावळी वस्तीचा हा भाग आहे आणि आपल्याला सतीश रहाणे यांनी फोन केला होता की त्यांची एक पोल्ट्री इथे आणि स्वच्छ पोल्ट्री आहे, ए सी पोल्ट्री आहे आणि त्याच्या पोल्ट्रीच्या आतल्या भागामध्ये त्यांनी सांगितलं की नाग आहे, एक साप आहे. आणि इथं आल्यानंतर आपल्याला कळतं की हा विषारी वर्गामधला साप आहे, इंडियन स्पेक्टेकल कोब्रा या नावाने याला ओळखलं जातं, भारतीय चष्मा नाग म्हणून. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की त्यांनी कात काढलेली आहे आणि कात काढल्यामुळे त्या ठिकाणी त्याचं अंगावरची जी शाईन आहे किंवा ग्लेज आहे ती आपल्या या ठिकाणी स्पष्टपणे दिसते. त्यासमोर तुम्हाला दिसतंय मागच्या बाजूला स्पेक्टल मार्क आहे त्याच्या. आणि अशा प्रकारचे जे नाग आहेत तसे स्वभाव ते शांत असतात, परंतु मात्र डिवचले गेले तर मात्र ते अतिशय चिडखोर आहेत आणि वारंवार आपल्यावरती ते आक्रमण करू शकतात. तर समोर तुम्हाला दिसतंय की कात काढल्यामुळे आणि त्याच्या पोटामध्ये त्यांनी उंदीर खाल्लेले आहेत, उंदीर असतील किंवा बिडूक असेल, आणि खाल्ल्यामुळे त्या तो शांत होता. इथे पिल्लं नाही पोल्ट्रीमध्ये, परंतु असं जर इथं पिल्लं असते आता तर कदाचित त्यांना त्यांनी दंशही केला असता. समोर तुम्हाला दिसतंय इथे की या पट्ट्यामध्ये नाही आहे, पण पलीकडच्या बाजूला मात्र पिल्लं आहेत.
हे खतरनाक.
तो पोच देतोय सध्या फोटो काढायला.
इथे समोर तुम्हाला दिसतंय इथे की नागाच्या समोर आल्यानंतर ते सुरुवातीला फणा काढतात आणि फणा उघडल्यानंतर त्याच्या अगदी आपण जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर खाली ते फणा आपडतात आणि दोन चार वेळेस त्यांनी खाली जर फणा आपडला तर ते आपल्याला सूचित करत असतात की इथून आपण बाजूला निघून जावं.
ते असं.
परंतु आपण जर बाजूला नाही गेलो तर मात्र त्या ठिकाणी ते आपल्यावरती अतिशय वेगाने आक्रमण करू शकतात. समोर तुम्हाला दिसतंय. पण नागाचं वैशिष्ट्य आहे की त्याच्यासमोर कोणतीही हालचाल झाली, एखादा प्राणी आला किंवा एखादा मनुष्य जर आला तर त्या ठिकाणी ते फणा काढून असे जर बसले तर साधारणपणे अठ्ठ्याहत्तर तासापर्यंत ते एका जागेवरती बसू पण शकतात. समोर तुम्हाला दिसतंय हा इंडियन स्पेक्टल कोब्रा विषारी वर्गामधला साप आहे आणि याचं जे वेनम आहे, याचं जे विष आहे हे न्यूरोटॉक्सिक आहे, चेतासंस्थेवरती काम करतं. पण असं जरी असलं तरी अन्न साखळीतला अतिशय महत्त्वाचा जो घटक आहे, कारण सापांची संख्या जर कमी झाली, अतिरिक्त जर कमी झाली तर त्या ठिकाणी त्याचा वाईट परिणाम हा आपल्यावरती होऊ शकतो. बोल रे.
कशी फणी उभं होते.
बरं बरं
त्यांच्या जवळ कशी शांत
चालेल चालेल, काढलं काढतोय ना.
कुंकाची कोयरी नाही ना घालती.
बरं बरं.
नाही, इकडे लय मोठा आहे अजून, याच्यापेक्षा लय मोठा आहे.
हा ना.
हा, याच्यापेक्षा मोठा आहे अजूनही आहे, याच्यापेक्षा मोठा आहे.
मग तो आपल्या शेडवर असेल.
मी काय दिसतोय काही एक जागेवर राहतो.
अरे यांनी पाहिला होता पोरांनी. काय त्या पोरांनी पाहिलं होतं कुलिंग बॅच याच्यात.
त्याच्या अंगावरून काही बारा मी उडी मारून जायले, अंगावरून उडी मारून जायची.
फोटो आहे दाखव.
आत्ता पाय पडायचं का डायरेक्ट उडी मारायची.
हा ना. आणि फारच आम्ही जागा वाढवायची म्हटलं, हे करायला गेलो.
दोन पिल्लू
पिल्लांक नव्हतं गेलं.
ते काही कळा नसा खायले त्याने ते, पण मग पिल्ल खाल्ले का उंदरा खाल्ले काय माहित.
काहीच अंगावर गेलं खाईल असं.
तू येऊन चेक करून घे.
अगं बेटा आला, तू
वहिनी नसते शेड मध्ये आता.
काही नाही, आलोय शेड मध्ये, नाग निघालाय, नाग पाहायला आलोय.
नागपंचमीला आली नाही ना, तू नागपंचमीला आली नाही म्हणून त्यांनी भेट दिली,
हा
भेटायला आला.
हा, आलेत ना, धरणात आलेत ना. हा, काही नाही, आता रोप उपटायचंय, लागवड करायची उद्याला बाया भेटले.
अं, इथे समोर दिसतंय तुम्हाला खाली एक आपण एक किट वापरले. अं, त्या किटचा वापर करून त्याला आपण बिळासारखा भास देणार आहे की ज्या त्याला भास होईल की इथे बीळ आहे आपलं आणि साप बिळामध्ये राहणारा प्राणी, त्याच्यामुळे त्याला बिळाचा भास करून त्या किटचा वापर करून त्याला सुरक्षितपणे ताब्यात घेऊ आणि नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ.
नाही हो. अहं. मग आता उद्या भेटलं बाया उद्या येणार आहेत, मग तेच आज रोप उपटायचे.
परंतु ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बघताय असं व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाणं, फोटो घेणं, व्हिडिओ घेणं किंवा त्याला पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न करणं या सगळ्या गोष्टी प्रकर्षाने टाळायच्या आहेत आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ बघून मात्र कोणी सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही.
ती आता
नुसता हॉस करतो पुढे. मग मग
रस्ता मारता नाही ना.
बोलू का? अं, मी विवेक रहाणे. इथे आम मा- माझी पोल्ट्री, ए सी पोल्ट्री. इथे शेडमध्ये साप आढळल्याने आम्ही ओंकार उदावंतला फोन करून त्यांनी गिरी सरांचा नंबर दिला. गिरी सरांना फोन केला, गिरी सर लगेच आले आणि साप पकडले.
सतीश रहाणे चंदनापुरी यांच्या पोल्ट्रीमध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडू.